शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी तुमचा मित्र विशाल. सर्वप्रथम तुमचे आजच्या या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल आणि जर तुम्हाला यावर्षी उन्हाळी कांद्याची म्हणजेच रब्बी कांद्याची लागवड करायची असेल तर सगळ्यात अगोदर आपल्या यूट्यूब चॅनल इथं सबस्क्राईब करून घ्या. भरपूर सारे शेतकऱ्यांनी मला प्रश्न विचारला होता की सर, नेमकं आपल्याला जो काही मल्चिंग पेपरवरती कांद्याची लागवड करावी का, नेमकं त्याचा काय फायदा होऊ शकतो, या संदर्भात थोडक्यात माहिती द्या आणि नेमकं कोणत्या शेतकऱ्यांनी मल्चिंग पेपरवरती लागवड करू शकता ते सुद्धा मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मल्चिंग पेपरचे आपल्याला भरपूर सारे फायदे तिथं पाहायला मिळत आहेत, परंतु नेमकं कोणत्या शेतकऱ्यांनी लागवड करू शकता? मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची कमतरता भासते तर अशा शेतकऱ्यांसाठी मल्चिंग पेपरचा वापर करणं कांदा लागवडीसाठी तिथं फायदेशीर ठरू शकतो. मी तुम्हाला काही वेगवेगळे तिथं फायदेसुद्धा मल्चिंग पेपरवर लागवड करण्याचे कांद्यासाठीचे ते इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा आहे शेतकरी मित्रांनो, आपण एकसारखी कांद्याची जी काही लागवड आहे तर ती तिथं करू शकतो. म्हणजे एकसारखा जो काही कांदा आहे प्रति एकरामध्ये आपल्याला जी काही कांद्याची संख्या आहे तर ती तिथं आपल्याला एक समान बसल्याची पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कधी कधी होतं काय, सुरुवातीच्या काळात जर आपलं कांद्याचं रोप खराब असेल तर आपल्याला जे काही लागवड करून झाल्या झाल्या कांद्याची मर वगैरे सुद्धा तिथं पाहायला मिळू शकते. तर ती कांद्याची मर जर झालेली असेल तर आपण गॅप फिलिंग म्हणजे जिथं कांदा मेला आहे तर तिथं पु पुनर्लागवड कांद्याच्या रोपाची सुद्धा तिथं करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा आहे तर तो म्हणजे फायदा म्हणजे शेतकरी मित्रांनो डायरेक्ट आपला जो काही मल्चिंग पेपरचा खर्च आहे तर तो तिथं वजा झालेला आपल्याला पाहायला मिळणार. तर तो म्हणजे आपल्या कांद्या पिकामध्ये कुठल्याही प्रकारचं जे काही तण आहे तर ते नियंत्रित झालेलं ॲटोमॅटिकच आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपल्या कांद्याच्या लागवडीनंतर आपल्याला तिथं तण तणनाशकाचा फवारणीमध्ये वगैरे वापर करायचा नाही आणि एकंदरीत खूप जास्तीचा खर्च आपल्याला तिथं वापरलेला वाचलेला पाहायला मिळेल. म्हणजे जर प्रति एकरासाठी कांद्याच्या मल्चिंग पेपरच्या खर्चाचा जर विचार केला तर दहा ते पंधरा हजार तुम्हाला येऊ शकतो, परंतु चार ते पाच हजाराची जी काही फवारणीचे आपल्याला औषधं लागतात प्रति एकरासाठी तणनाशकं तर ते तिथं वाचतात. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तणनाशकं मारून सुद्धा शंभर टक्के आपलं जे काही कांद्याच्या रोप कांद्यामधील जे काही तण आहे तर ते नियंत्रित होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला मजूरसुद्धा लावावे लागतात. प्रति एकरासाठी जो काही खुरपणीचा खर्च आहे, तण काढण्याचा जो खर्च आहे तर तो आपल्याला चार ते पाच हजार रुपये तिथं आलेला पाहायला मिळतो. तर तो जो खर्च आहे तर तो पूर्णपणे तिथं नियंत्रित कंट्रोल झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जो काही आपल्या ज्यावेळेस आपण मल्चिंग पेपरवरती लागवड करतो कांद्याची तर त्यावेळेस आपला जो काही वायफट खर्च आहे, समजा जे काही रोग वगैरे आहेत तर ते सुद्धा आपल्याला कांद्या पिकावरती कमी प्रमाणात आलेले पाहायला मिळतील. आपण सहजरित्या जे काही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो तर तो नियंत्रित किंवा कंट्रोलमध्ये तिथं आणू शकतो. आता मल्चिंग पेपरवरती कोणत्या शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड करू नये? शेतकरी मित्रांनो, जर तुमची चिबट जमीन असेल, पाणी जास्तीत जास्त जर धरून ठेवत असेल तर अशा शेतकऱ्यांनी शक्यतो मल्चिंग पेपरवरती जे काही कांदा लागवड करणं तिथं शक्यतो चुकीचं आहे. मित्रांनो, अजून सुद्धा अजून मल्चिंग पेपरचा फायदा काय होतो, जो काही एकसारखा कांदा गोलाकार कांदा बनण्यासाठी सुद्धा आपल्याला मल्चिंग पेपरचा फायदा झालेला तिथं पाहायला मिळणार आहे. जो काही कांद्याचा कलर आहे तर तो आपल्याला थोडाफार प्रमाणात डार्क रेड कलरचा सुद्धा कांदा तिथं आपल्याला कलरमध्ये सुद्धा तिथं फरक जाणवू शकतो. तर हे होते विविध प्रकारचे मल्चिंग पेपरवर कांदा लागवड करण्याचे फायदे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.